दर गुरुवारी स्वामींची ही सेवा जर तुम्ही करायला घेतला तर तुमच्या जीवनाचं सोनं होईल, असं अशक्य त्या गोष्टी शक्य होतील आणि तुमच्या मनातल्या ज्या नाहीत गोष्टी, मनात खूप दिवसापासून आहेत पण ते होत नाही, तरी तुम त्या गोष्टीसुद्धा तुमच्या मनासारखं घडेल. तर ह्या एवढं ताकद आहे ह्या स्वामी सेवेमध्ये. आपल्याला काही जास्त खर्च लागणार नाही, ना काही जास्त पैसे लागणार नाहीत, फक्त थोडासा वेळ लागणार आहे. स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी फक्त वेळांची गरज आहे. स्वामी महाराजांना काही असं दान धर्म दान देऊन, पैसे देऊन, खर्च करून, काही अशा मौल्यवान वस्तू देऊन आपण स्वामी सेवा करू शकत नाही आणि स्वामींना प्रसन्न करू शकत नाही. स्वामींना प्रसन्न करायचं आहे तर कशा ते वेळ आणि आपली श्रद्धा ह्या दोनच गोष्टी लागणार आहेत. तर स्वामी सेवा करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी ह्या सेवा जो मनुष्य आपल्या जीवनामध्ये करायला घेतो तो मनुष्य भाग्य बदलून जातं आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच राहत नसतं. कारण का, स्वामी महाराजांची तो मनुष्य सेवा करतो आणि स्वामी महाराजांचा साक्षात आशीर्वाद त्यांच्यावर वरती असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि हे प्रत्येक गुरुवारी करायचं आहे आणि जमत असेल तर दररोज करण्याची एक सवय आपल्या अंगी लावून घ्यायची आहे. आपल्याला लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्व स्वच्छ वस्त्र अर्पण करून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आपण सूर्यापासूनच सुरुवात करायची आहे. सूर्याला अर्घ्य देऊन पूजा जो मनुष्य करतो त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. सूर्याला अर्घ्य देऊन मग आपण आपल्या तुळशी मातेची पूजा करून आपल्या द मुख्य दरवाजाची पूजा करून देवपूजा करलाकडे जायचं आहे. आपल्या देवारामध्ये स्वामी महाराजांचं फोटो किंवा मूर्ती असायलाच हवी. फोटो असेल तरी चालेल, मूर्ती असेल तरी पण चालेल, किंवा फोटो मूर्ती दोन्ही असेल तरीही पण चालेल. पण एकापेक्षा जास्त मूर्ती नको, एकापेक्षा जास्त फोटो नको कोणत्याही देवाचे. तर आपल्याकडे जर मूर्ती असेल तर त्याच्यावरती अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला येत असेल तर श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. जर येत नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अकरा वेळेस जप करून आपण महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर महाराजांची मूर्ती पुसून घ्यायची आहे, स्वच्छ अत्तर लावायचं आहे, पाटावर स्थापना करून महाराजांना वस्त्र अर्पण करायचं आहे. टोपी, माला ह्या सगळ्या वस्तू अर्पण करून झाल्यानंतर महाराजांना अशी छान फुलं अर्पण करायची आहे, हार अर्पण करायची आहे.
त्याचबरोबर महाराजांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. कोण कशाचा का हा नैवेद्य असू असू द्या, जर काही नसेल तर दूध साखराचं नैवेद्य का होईना महाराजांना अर्पण करायचं आहे. दूध साखराचं नैवेद्य अर्पण झाल्यानंतर महाराजांची आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला मनातल्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही संकटे आहेत ते महाराजांना सांगायचं आहे. आणि समोर एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि महाराजांना आपल्या समस्या सांगून आपल्याला स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. आपल्याला स्वामी सेवा म्हणजे काय करणार, काय आपल्याला खर्च लागणार नाही. फक्त आपल्याला एक वीस रुपयाची माळ लागणार आहे आणि एक चाळीस ते पंचेचाळीस रुपयाचं एक श्री स्वामी समर्थ सारामृतांचे ग्रंथ लागणार आहे. एकवीस अध्यायाचा हा ग्रंथ आहे. आणि आपल्याला तारक मंत्र, तारक मंत्र तर आपल्याला गुगलवर सर्च मारलं तर आपल्याला सहज भेटून जाईल. तर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे त्या माळीवर आणि अकरा वेळी तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांचे तीन अध्याय वाचायचं आहे. म्हणजे क्रमांकान आज आपण गुरुवारी जर पहिला दु दुसरा तिसरा अध्याय वाचला तर उद्या शुक्रवारी चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा, आठवा, नववा असं रोज तीन तीन अध्याय वाचायचा आहे. आणि हे एकवीस अध्याय पूर्ण होईपर्यंत दररोज तीन तीन अध्याय वाचायचा आहे. आणि तो अध्याय संपल्यानंतर अजून प पहिल्यापासून रिपीट करायचा आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा असं तीन तीन दररोज अध्याय वाचायचा आहे. आणि अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ सारामृतांचे तीन अध्याय आणि तारक मंत्राचे अकरा वेळा ह्या मंत्र तुम्ही जप करा. तुमच्या जीवनातल्या गोष्टी अशक्य त्या शक्य क स्वामीच्या कृपेने होत असतात आणि चमत्कारी असे फायदे आपल्याला बघायला भेटतात. फक्त मनाभावाने श्रद्धा आणि वेळ हेच मा सांगितलं मी सुरुवातीला सांगितलं. फक्त आपल्याला स्वामीला काय लागणार आहे तर श्रद्धा लागणार आहे आणि वेळ लागणार आहे. आपण त्यांना काय देऊ शकतो? ते ब्रह्मांड नायक आहेत, ह्या दूरसृष्टीचे चालक मालक पालक आहेत. आपण त्यांना काही देऊ शकत नाही. स्वामी महाराजांना फक्त आपलं भाव, भावना आणि वेळ हेच स्वामी महाराजांना द्यायचं आहे. एवढं जरी तुम्ही दिलं आणि सेवा केली तर आपल्याला आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. कोणत्याही इच्छा अशा अधुरी राहत नाहीत. स्वामी महाराज पूर्ण करतात म्हणजे करतातच. फक्त आपण त्यांना शरण जायचं आहे, बस एवढंच आहे. तर ही द दर गुरुवारी करू शकता आणि ही सेवा दररोज केलं तरी अतिउत्तम. तर माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली?